नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत शेवयांचा उपमा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक कांदा, दोन हिरव्या मिरच्या, एक लाल मिरची, कढीपत्ता, जिरे आणि एका प्लेटमध्ये आपण शेवया घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. त्यात मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगल्या तडतडल्या की त्यामध्ये आपण हिंग घालणार आणि प्लेटमध्ये काढलेलं साहित्य फोडणीला घालणार आहोत. कांदा छान परतून घ्यायचा. आता हिंग मेथी पावडर टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला, हळद, धने पावडर आणि ते छान परतून घ्यायचं. आता आपण शेवया घालणार आहोत. शेवया छान त्याच्यामध्ये परतून घ्यायच्या तेलात. तेलात छान शेवया परतल्या की आपण पाणी जे उकळायला ठेवलेलं आहे पातेल्यात ते उकळलेलं पाणी आपण या कढईमध्ये घालणार आहोत. त्याआधी आपण मीठ घालूया चवीपुरती. छान परतून घेऊया. थोडीशी साखर चवीला. आता आपण गरम पाणी उकळलेलं ते कढईत घालणार आहोत. छान छान पाणी ढवळून घेऊया.
आता आपण त्यावर झाकण लावूया. उकळी आलेली आहे. आता आपण कोथिंबीर घालणार. कोथिंबीर घातली की छान व्यवस्थित हलवून घेऊ शेवयांचा उपमा आणि परत एकदा वाफ काढून घेऊया. बघा किती छान दिसतोय शेवयांचा उपमा. आहा हा हा, खूप सुंदर लागतो हा उपमा. झटपट रेसिपी आहे. बघा किती मोकळा झाला आहे. ट्राय करून पहा मित्रांनो. ओके, टाटा, बाय, नमस्कार.